नमस्कार, मी रेश्मा. आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. नवरात्र स्पेशलमध्ये आजचा देवीचा नैवेद्य आपण करणार आहोत उपवासाचे मेदूवडे आणि चटणी. तर हे मेदूवडीसाठी आपण दुसरं कोणतंही पीठ करण्याची गरज पडणार नाहीये किंवा कोणतं भिजत धान्य घालण्याची सुद्धा गरज पडणार नाहीये आपल्याला. आपल्याला आहे त्या पिठामध्येच आपण हे मेदूवडे करणार आहोत. अगदी वरून कुरकुरीत, आतून सॉफ्ट असं छानपैकी पोटभरीचा हा नाश्ता होणार आहे आपला. तर बघू शकता छान असे मेदूवडे आपण आज बनवणार आहोत. तर चला तर मग करूयात सुरुवात. तर पहिल्यांदाच मी हे ट्राय केलेलं आहे. आपल्याला घरात जे अवेलेबल जे पीठ आहे, प्रत्येक जणांनी जवळपास जे नवरात्र धरतं त्यांनी दशमीसाठी पीठ नक्की तयार केलेलं असतं घरी किंवा विकत आणलेलं असतं. त्याच पिठापासून आपण आज हे मेदूवडे तयार करणार आहोत. तर एक वाटी हे भगरीचं पीठ घेतलेलं आहे मी. तर भगरीचं म्हणजे मी हे विकत आणलेलं आहे, घरी करायचं असेल तुम्हाला तर 1 किलो भगरमध्ये आपण एक छोटी वाटी साबुदाणा मिक्स करून दळून आणू शकतो. तर तेच पीठ मी हे घेतलेलं आहे आज. याच पिठापासून आपण मेदूवडा करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण एक कढई घेतली, गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडंसं उपवासाचं तेल टाकायचंय, तुम्ही तूपही घालू शकता. आता ते तेल तापलं की त्यामध्ये एक वाटी पीठ घालायचंय. तर आता मंद गॅसवरती हे पीठ आपल्याला थोडंसं 2 ते 3 मिनिटच भाजून घ्यायचंय. अगदी खरपूस भाजायचं नाही, हलकसर गरम करायचंय. तर मी हे पहिल्यांदा ट्राय केलेलं आहे, पण छान असं एकदम मेदूवडे आपले छान बनलेले आहेत, म्हणून तुम्हाला हे शेअर करावं म्हटलं. तर आता हे पीठ भाजून झालंय, मी काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं अजून तेल टाकलं आणि त्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक चिरून तळून घ्यायच्या. तर आता मिरच्या तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर पाण्याचं प्रमाण आहे 1 वाटी पिठासाठी मी 1.25 वाटी पाणी घातलंय. तर जर घट्ट झालं तर तुम्ही नंतर पाण्याचा हात घेऊनही मळू शकता, पण अगोदर पाणी जास्त घालू नका. आता पाणी टाकल्याबरोबर कोमट व्हायला सुरुवात होती, तोपर्यंतच हे पीठ त्यामध्ये आपल्याला टाकायचं. आता हे पीठ टाकल्यानंतर त्यामध्येच थोडंसं चमच्याने आपण किंवा उलटण्याने हलवून घ्यायचंय, म्हणजेच हटून घ्यायचंय. लगेचच हटून घ्यायचंय, कारण गुठळ्या होण्याची शक्यता असते. गॅस कमीच ठेवायचा आहे. हे बघा, लगेच असं हे पीठ घट्ट होतं. आता पाणी त्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय.
तर बघा लगेचच गोळा तयार झालाय. तर सगळं मिक्स करून घेऊन त्यावरती आपण आता झाकण ठेवून 2-2 मिनिटांनी थोडंसं चेक करायचंय आणि थोडंसं वाफेवर शिजवून घ्यायचंय. तर बघा आता सगळं मिक्स झालंय. आता त्यावर आपण झाकण ठेवूयात. पुन्हा 2 मिनिटांनी आपण काढून बघितलंय. तर बघा आता वाफेवर छान असं हे पीठ आपलं शिजलेलं आहे. कारण रवाळ पण पीठ नव्हतं आपलं, भाकरीचं किंवा दशमीचं बारीक पीठ होतं, त्यामुळे शिजण्याला जास्त काही वेळ लागणार नाही. तर मंद गॅसवरती पुन्हा थोडंसं झाकण ठेवून थोडा वेळ वाफेवरती शिजू देऊ. तर बघा आता हे पूर्ण असं छान शिजून तयार झालेलं आहे. तर आता हे झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊयात थंड होण्यासाठी. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. तर आता मी यामध्येच शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला होता भांड्यामध्ये, त्यामध्ये आता ओलं खोबरं घ्यायचंय, नंतर शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. तुम्हाला चटणी जेवढी करायची त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तर 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकलाय त्यामध्ये. चवीपुरतं मीठ घ्यायचंय, हिरवी मिरची घ्यायची आणि पाणी घेऊन त्यामध्ये पाणी टाकून मिक्सरवर फिरवून घ्यायचं. तर तुम्ही 2 चमचे दही सुद्धा त्यामध्ये घालू शकता. जर तुम्हाला आंबट गोड हवी असेल चटणी तर साखरही त्यामध्ये मिक्स करू शकता. तर पाणी टाकून फिरवल्यानंतर चटणी आपली तयार झाली. आता ती बाजूला ठेवून देऊ. तर बघा आता हे पीठ जे आहे झाकण काढून मी आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते गार होण्यासाठी. तोपर्यंत एक मोठा बटाटा मी शिजवून घेतलेला आहे, साल काढले, तो खिसून घ्यायचा, तो त्यामध्ये घालायचा आहे. नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ घालायचं. तर शेंगदाण्याचा कूट आपण 3-3.5 चमचे घातलाय, तुम्ही कमी जास्त केला तरीही चालेल. आता हे मिक्स करून घ्यायचं. तर आता कोमटसर झालंय, आता हातानेच मिक्स करून घेऊयात. तर आपली कणिक जशी असते तशीच हे मळून घ्यायचंय. जास्त जोर देण्याची सुद्धा गरज नाही, कारण अगदी पीठ हे बारीक आहे, पण एकत्र करून मिक्स करून घ्यायचंय. थोडासा तेलाचा पाण्याचा हात घ्यायचा आणि हा गोळा अगदी मळून घ्यायचा. तर बघा तेल लावून गोळा घ्यायचा आहे आता हाताला.
तर आता गोळा चांगला आपला तयार झाला. तर आता एक साईडला मी गॅसवरती तेल तापायला ठेवलंय तळण्यासाठी. आता तोपर्यंत आपण मेदूवडे करून घ्यायचे. तर बघू शकताय तुम्ही आता आपलं हे पीठ बघा कसं झालंय, हाताला चिकटत नाही, मस्त असं शिजलं गेलेलं आहे बघा. तर त्यामध्ये आता पाणी वगैरे टाकण्याची काही गरज नाही. तुम्हाला जर हे पीठ जर घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी टाकून तुम्ही मळून घेऊ शकता, पण एवढं प्रमाण भरपूर होतं पाण्याचं, अगदी बरोबर पाण्याचं प्रमाण आपलं आहे हे. हाताला तेल लावून आता हे मेदूवडे आपण करून घेऊया. तर छोटासा एक उंडा घ्यायचा आहे, मळून घ्यायचा गोल चांगला, चिरा पडल्या नाही पाहिजे आणि मध्ये होल करून घ्यायचा आहे. तर बघा आपला हा मेदूवडा बघा तळण्यासाठी तयार झालेला आहे. आता असेच आपण 7 ते 8 मेदूवडे करून घेऊया एक बॅच तळण्यासाठी. तर हे अगदी तयार घरात पीठ असल्यामुळे अगदी 10 ते 15 मिनिटातच आपले हे मेदूवडे खाण्यासाठी तयार होतात. आपल्याला जर मनात आलं मेदूवडे करायचे तर काही भिजत घालण्याची गरज नाही किंवा कशाचं पीठ तयार करण्याची गरज नाही. तर बघा हे मेदूवडे आपण आता केलेत, तर तळून घेऊया. तर आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे. तर आता तळण्यासाठी मेदूवडे हळूहळू त्यामध्ये टाकूया. तर आता हे लगेचच आपल्याला याला झारा लावायचा नाहीये. 2 ते 3 मिनिट खालचा भाग गुलाबी रंगावर येईपर्यंत तसंच तळत ठेवायचं आहे. गॅस मंद म्हणजे मध्यम ठेवायचा आहे, जास्त बारीक पण नको आणि मोठा पण नको. तर बघा आता हे काही चिकटतही नाहीयेत कढईला. हलक्या हाताने आता आपण पलटी करून घेऊया. तर तुम्ही हे पीठ मळताना त्यामध्ये दही सुद्धा घालू शकता, 2-1 चमचे तुम्ही दही घालू शकता, ते सुद्धा वडे छान टेस्टी लागतात. तर हे पीठ आपलं शिजलेलं असल्यामुळे जास्त सुद्धा त्याला तळायला वेळ लागत नाही. तर हे वरून कुरकुरीत होतात आणि आतून मात्र सॉफ्ट असतात. तर हे चटणी सोबत सुद्धा आपण खाऊ शकतो किंवा शेंगदाण्याची आमटी सोबत सुद्धा हे वडे खूप छान लागतात.
तर हा आपल्याला पोटभरीचा नाश्ता होतो किंवा एखाद्या वेळचा फराळ सुद्धा होतो. आपण दरवेळेस तेच तेच खाऊन पण कंटाळलेला असतो, 9 दिवस काय करायचा हा विचार असतो. तर हे एकदा जर तुम्ही करून पाहिलं तर फार छान पोटभरीचा नाश्ता आपला होतो. तर बघा अगदी सोनेरी रंगावरती छान असे आपले वडे तयार झालेले आहेत. तर असेच आपण सगळे तळून घेऊयात. तर सगळे वडे आपले तळून तयार झालेले आहेत. तर बघू शकताय तुम्ही, रंग सुद्धा खूप छान आलेला आहे त्याचा. वरून बघा सॉफ्ट, वरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट आहे ते. चवीला सुद्धा फार टेस्टी आहे. तर एकदा नक्की ट्राय करून पहा, आवडले तर मला कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजचा देवीचा नैवेद्य तयार आहे, तो म्हणजेच उपवासाचा भगरीचा साबुदाण्याचा मेदूवडा आणि शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी. तर चला मग या फराळ करायला. तर चला भेटूयात अशा छान छान उपवासाच्या रेसिपी बरोबरच. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.